नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव प्रथमेश अशोकराव कराळे, कृषी सेवक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कोरची, जिल्हा गडचिरोली. माझा विषय आहे माती परीक्षणाचे महत्त्व व माती नमुना काढण्याची पद्धत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या पिकाचे भवितव्य हे आपल्या मातीच्या आरोग्यावर अवलंबून असते. त्यामुळे मातीमध्ये अन्नद्रव्याचे प्रमाण किती आहे, आपली माती निरोगी आहे की आजारी आहे, हे समजून घेण्याची प्रक्रिया म्हणजेच माती परीक्षण. चला तर आपण बघूया या माती परीक्षणातून आपल्याला नेमकं काय कळते.
नंबर एक, मातीतील नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजेच एन पी के यांचं प्रमाण. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की पिकांच्या वाढीसाठी नत्र, स्फुरद आणि पालाश हे अत्यंत महत्त्वाचे अन्नघटक असतात. माती परीक्षणामुळे आपल्याला मातीमधील या तीन घटकांचं नेमकं प्रमाण कळतं की ज्यावरून ते प्रमाण कमी आहे, जास्त आहे की पुरेसं आहे हे आपल्याला ठरविता येतं. नंबर दोन, मातीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण. मातीतील सेंद्रिय कर्ब हा मातीची सुपीकता आणि जलधारण क्षमता दोन्ही वाढवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. सेंद्रिय कर्बाचे मातीतील प्रमाण झिरो पॉईंट पन्नास टक्केपेक्षा कमी असेल तर आपली माती आजारी आहे आणि मग तिला निरोगी करण्यासाठी आपल्याला उपाय योजावे लागतात, ज्यामध्ये आपण गांडूळ खत, शेणखत, कंपोस्ट खत, हिरवळीची खतं यांसारखी सेंद्रिय खतं जास्तीत जास्त वापरून मातीतल्या सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवू शकतो. नंबर तीन, मातीची क्षारता. माती परीक्षणामुळे मातीत विरघळलेल्या क्षारांचं प्रमाण किती आहे, म्हणजे तिची क्षारता किती आहे ते आपल्याला कळतं. माती परीक्षण अहवालात जर मातीची क्षारता एकपर्यंत आली तर उत्तम, पण जर ती एकपेक्षा जास्त असेल तर मात्र मातीच्या दर्जात गडबड आहे व त्यानुसार आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात. नंबर चार, मातीचा पी एच म्हणजेच मातीचा सामू. मातीचा सामू हा या गोष्टीचा दर्शक आहे की मातीतले अन्नघटक पीक किती सहजतेने शोषून घेतात. माती परीक्षण अहवालात जर पी एच सात असेल तर मातीत उपलब्ध असलेले अन्नघटक पीक अतिशय उत्तमरित्या घेऊ शकतात. पण जर हा पी एच सहा पॉईंट पाचपेक्षा कमी आणि सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल तर मात्र पिकांना मातीतले अन्नघटक शोषून घ्यायला अडचणी येऊ शकतात. याद्वारे आपल्याला उपाययोजना करणे गरजेचे राहते.
शेतकरी मित्रांनो, हे झालं मातीचं परीक्षण. पण या मातीच्या परीक्षणासाठी लागणारा मातीचा नमुना कसा घ्यायचा, चला तर आपण आता ते पाहूया.
आता मातीचा नमुना घ्यायचा कसा हे मी तुम्हाला सांगतो.
सर्वप्रथम माती नमुना घेण्यासाठी शेतामध्ये झिगझॅग अशा पद्धतीने सहा ठिकाणं निवडा. आता या निवडलेल्या प्रत्येक ठिकाणी एक व्ही आकाराचा एक फूट खोलीचा खड्डा करा. त्यानंतर लाकडी काठीच्या सहाय्याने खड्ड्याच्या बाजूची माती खरवडून घमेल्यात घ्या. ही सर्व माती एका गोणपाटावर पसरून घ्या. या मातीचे वरील दाखवल्याप्रमाणे चार भाग पाडा. समोरासमोरील दोन भाग ठेवून उर्वरित दोन भाग काढून टाका. अशा प्रकारे अर्धा किलो नमुना शिल्लक राहील तोपर्यंत ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. आता ही माती एका प्लास्टिकच्या किंवा कापडाच्या पिशवीमध्ये भरून घ्या. या पिशवीमध्ये आपल्याला एक चिठ्ठी टाकायची आहे. त्यामध्ये शेतकऱ्याचे नाव, शेतकऱ्याचे गाव, शेताचा सर्वे क्रमांक, शेत जमिनीचे क्षेत्र, आधी घेतलेल्या पिकाचे नाव, जे पीक घ्यायचे आहे त्या पिकाचे नाव आणि नमुना घेतल्याची तारीख नमूद करा. अशा प्रकारे आपल्याला मातीचा एक आदर्श नमुना तयार होईल व हा नमुना आपण प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवू शकतो. अशा प्रकारे अत्यंत सोप्या पद्धतीने आपण माती परीक्षण करून आपल्या उत्पादन खर्चात बचत करू शकतो व उत्पादन वाढवू शकतो. धन्यवाद.